गाठ बांधते नवरा नवरीची देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. गाठ बांधते नवरा नवरीची देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. घट्ट बांधते गाठ कधीच नाही सुटायची. घट्ट बांधते गाठ कधीच नाही सुटायची. रावांचं नाव घेतल्याशिवाय मी मागे नाही हटायची. गोकुळ अष्टमीला घरोघरी असतो कृष्णजन्माचा थाट. गोकुळाष्टमीला घरोघरी असतो कृष्णजन्माचा थाट. रावांचं नाव घेऊन बांधते नवरी नवरदेवाची लग्नगाठ. श्रीवर्धन सुपारी अडकित्याने फोडते. श्रीवर्धन सुपारी अडकिताने फोडते. रावांचं नाव घेऊन नवरी नवरदेवाची लग्नगाठ बांधते. लग्नाच्या सोहळ्यात गुलाब अत्तराचा थाट. लग्नाच्या सोहळ्यात गुलाब अत्तराचा थाट. रावांचं नाव घेऊन बांधते नवरी नवरदेवाची लग्नगाठ. श्रावण महिन्यात मंगळागौरीची भरतात ओटी. श्रावण महिन्यात मंगळागौरीची भरतात ओटी. रावांचं नाव घेऊन बांधते लग्नगाठी.